तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या ऑल टाईपच्या व्हिडिओ चॅनलमध्ये. तर बघू शकतात आता माझी बायको जी आहे ती स्वयंपाकाला लागली. काय वाटतंय बाळा, सकाळ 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 स्वयंपाक करून काय वाटतंय?
काय वाटतंय, खूप वाटू लागत आहे.
खूपट लागते का?
मग?
आराम करू करू बाद झालं नाही का?
हो हो, तयार काय तयार मला करा.
खूप आराम केला. खूप. आता कसं वाटतंय?
आवडत नाही काय आरामात.
हे चपात्या, इथं भाजी, काय काय काम असते, लयच काम असते बाबा.
तुम्हाला किती काम आहे?
आम्हाला नसत ना काम, तुम्हाला जास्त असते.
तुम्ही झोपा काढता जाऊन.
हो, बरोबर.
आहे का नाही?
तर चला आता अंशकडे जाऊया आपण. अंश काय करते बघू. अंश, काय चाललंय तुमचं? हे बघा, इकडे बघू शकत तुम्ही, बॅग भरतय. हा हा, इथं लावा जरा, थांबा थांबा, इथं लावूया आपण. हे बघा, ह्यांना बी लय नाद आहे व्हिडिओचा. थांबा बाळा, मी लावतो. इथं लावायचा असा. व्हेरी गुड. हा, इकडे या, चला. सॉरी, इकडे या, सॉरी. आता वंश रुसलाय, वंश रुसलाय. काय झालंय वंशला काय माहित, कुठे गेला वंश रुसून? हा, हो का, इथं आलाय रुसून. हा, इकडे या. सॉरी सॉरी बोललो रे बाळा.
बुखाला.
बरं नाही गोखा, चल. चला, सॉरी, चला. लय राग आहेत बाबा मायवणी सगळ्याला. हे बघू शकतात, हे आपला वंश आहे, हे आमचा अंश आहे. अंश,
हे माझं गुखाल आहे.
काय करतो बाळा तू?
काय नाही.
हा हा ग, बर बर बर. तर ह्यांना बी लय व्हिडिओचा नाद आहे, माईक लावून बसले. कुठे गेला चिकू दादा आपला?
गुखाला.
कुठायला गेलाय?
हा.
नीट बोलत जावा. हे आले बघा हो, डॉन आला बघा.
आपला डॉन. हा.
आता तुम्हाला स्कूलला जायचे?
हा.
झाले रेडी, सगळी तयारी झाली? बॅग वगैरे भरली?
ना, भरायचे आता.
आता बॅग भरली. कुठले कुठले?
Art and craft साबण.
Art and craft.
पप्पा, पप्पा, इथे पॅके चिपका.
हा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
चिपका गुखाचा.
हा.
मला गुखाचा, मला बाबा छुपा करते. तिथं तर
हा का? तुम्हाला बोलायचं येतं का?
कुठे?
तुम्हाला बोलायचं का? तुम्हाला बोलायचं येतं का तुम्हाला बोलायला? नुसतं नुसतं माझं असं झालंय, तसं झालंय, गु खायचं आणि असं. तुम्हाला त्याशिवाय येतं का बोलायला दुसरं काय? हं?
अच्छा.
असं बघू शकता दादा तुम्ही, हे आमचे अंश चांदणे आहेत.
हे माझे गुखा. 2 रुपये घ्यायचे मला.
2 रुपये घ्यायचे?
हा.
कशाला?
चॉकलेट घ्यायला.
दररोज तू 10 रुपये, 2 रुपये, 8 रुपये लावला तर आता काय मिळायचं ते?
हा, चॉकलेट घ्यायला अजून घ्या.
हं? आणि तिकडे मायचा रपाट चालू आहे, 100 द्या, 150 द्या.
चॉकलेट. इकडे चॉकलेट भेटतो. चॉकलेट मला 100 रुपये दे गए.
मसाला देऊ तुला?
हा.
हं.
डब्याला काय द्यायचं तुला?
100 रुपये.
डब्याला?
हा.
बायो.
मला 100 रुपये पाहिजे शाळेत न्यायला.
काय पार्टिसिपेट करायला?
हँडरायटिंग कॉम्पिटिशन मध्ये.
Handwriting competition?
हा.
ठीक आहे, दे त्याला 100 रुपये.
मला 100 रुपये दे.
गप्प डुकर आंबाट झालं.
अरे काय समजायला गेलं का भाषा बोलते?
बघ ना तर. तर चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
समजायला गेलं. ओ भाई साहब, 200 रुपए. ओ भाई साहब, 200.
Bye bye.
Bye bye. Like कर चुपका. सुनो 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 सुनो, मम्मी के पॉकेट में और केक कप में 200 रुपए.
छोड़ो.
200 रुपए.
मेरी चॉकलेट खाता है, नहीं तो फिर केक खाता है.
200 रुपया, 200 रुपया. काय?
बाय.
बाय. लाइक कर चिपका, मेरा मतलब क्या है?
हा.
लाइक कर चिपका.